फोर्टी फाइव से स्टार्ट है। ये कॉपर jewellery है सिक्सटी फाइव से। ये देखिए temple jewellery seventy five only.
Eighty five रुपीजला. अच्छा, सिक्स्टी फायला तुम्ही शंभर रुपयाला जरी विकलात तर आरामामध्ये परवडतं. इथे बघू शकताय खूप सुंदर असं वन ट्वेंटीमध्ये हे चोकर सेट आहे.
ये कॉपर चौकर है। ये देखिए कॉपर बेस की आइटम है।
हम्म, हम्म.
ये जो आप काम देख सकते हैं ये सब गोल्ड के अंदर जो बनता है उसकी जैसी डिजाइन है। ये ये अपनी मैन्युफैक्चरिंग आइटम है, ओनली वन सेवेंटी five का ये।
अच्छा. हम्म. ओके.
ये कॉपर jewellery है जो शॉर्ट मंगलसूत्र है।
अच्छा.
इसमें मेरे पास लॉन्ग पट्टी में ये सब वैरायटी मिलेंगे।
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
देखिए डमरू में है, ये पट्टी में
ओके ओके. हम्म, अतिशय सुंदर बघू शकताय कसलं जबरदस्त असं पेंडंट आहे याचं.
ये पंद्रह रुपये से लगा के बीस रुपये तक की रेंज है। और बेंटेक्स है, वन ग्राम है, कॉपर है, रजवाड़ी है और फैंसी बैंगल्स भी है और अमेरिकन डायमंड्स.
अच्छा, कानातले. हम्म, हम्म. अच्छा, हे आणि अशा प्रकारच्या डेली वेअरचे आपले गोट पण आहे त्यांच्याकडे प्लास्टिकमध्ये. हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आज देखील मी आपल्यासाठी नेहमीप्रमाणेच एकदम धमाकेदार असा होलसेल ज्वेलरीचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातल्या रविवार पेठ होलसेल ज्वेलरी मार्केटमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणचं खूप प्रसिद्ध असं भगवती इमिटेशन हे होलसेल ज्वेलरी शॉप एक्सप्लोअर करणार आहोत. यांच्याकडे आपल्याला होलसेलमध्ये सगळ्या प्रकारची jewellery एकदम दहा रुपयापासून स्टार्टिंग रेंजची पाहायला मिळेल. त्याचबरोबर यांच्याकडे कॉस्मेटिक, हेअर ॲक्सेसरीज देखील आपल्याला होलसेल भावामध्ये खरेदी करता येतील. यांचं दोन मजली शोरूम आहे. तुम्ही इथे बघू शकता, मी ग्राउंड फ्लोअरला आहे आणि या ठिकाणी डिस्प्लेमध्ये खूप सारे यांनी वेगवेगळ्या व्हरायटी इथे हेअर ॲक्सेसरीज मध्ये लावलेले आहेत, ज्वेलरीमध्ये लावलेले आहेत. आणि फ्रेंड्स, भगवती ज्वेलर्स म्हणून जे शॉप आहे रविवार पेठेमधलं इमिटेशन ज्वेलरीचे, ते गुलाबचंद ज्वेलर्सच्या अगदी बाजू रांका ज्वेलर्सच्या एक एक्झॅक्ट बॅक साईडला हे शॉप आहे. तर या शॉपमध्ये आपल्याला खूप सुंदर होलसेलमध्ये jewellery पाहायला मिळणार आहे. तर आता आपण इथल्या व्हरायटी बघायला सुरुवात करूया. नमस्कार भैया, स्वागत है आपका हमारे चॅनल में.
Thank you.
तर आज काय दाखवताय ज्वेलरीमध्ये?
आज अपन चौकर बताएंगे और लॉन्ग सेट और मंगलसूत्र, ये सब आइटम कॉपर के
चोकर. ओके. आणि तसं तुमच्याकडे ज्वेलरीची स्टार्टिंग रेंज काय मग?
दस रुपये से स्टार्ट है।
दस रुपयेचे. म्हणजे तुम्हाला जर होलसेलमध्ये तुमच्या शॉपसाठी jewellery खरेदी करायची असेल होलसेलमध्ये तर तुम्ही या शॉपला व्हिजिट करा. तुम्हाला दहा रुपयापासून यांच्याकडे jewellery पाहायला मिळेल. मग पाहिजे त्या रेंजमध्ये तुम्हाला वन ग्रॅममध्ये मिळेल, मॅट फिनिशमध्ये मिळेल, सगळ्या व्हरायटीमध्ये फॉर्मिंग jewellery मिळेल.
ये नेक पीस चौकर है, फोर्टी फाइव से स्टार्ट है, only forty five.
Forty five.
Copper jewellery है, सिक्सटी फाइव से स्टार्ट है। ये देखिए temple jewellery seventy five only.
आणि याच्यामध्ये काय डिझाईन वगैरे असतील ना वेगवेगळ्या?
Design बहुत सारे, तीन सौ डिजाइन है।
अच्छा, याच्यामध्ये तीनशे डिझाईन बघायला मिळतील आपल्याला.
फिर आप ये देख सकते हैं चौकर पीस, एटी फाइव,
अच्छा, एटी फाय रुपीजला अतिशय सुंदर इथे बघू शकताय असे लॉरेल वगैरे लावलेले आहेत. अतिशय सुंदर असा हा पॅटर्न आहे आणि तुम्हाला विक्री करायचं म्हणलं तर दीडशे रुपयापर्यंत सुद्धा हे विक्री करू शकता आणि छान मार्जिन सेट करू शकता.
ये देखिए सिक्सटी फाइव।
अच्छा, सिक्स्टी फायला तुम्ही शंभर रुपयाला जरी विकलात तर आरामामध्ये परवडतं तुम्हाला.
इसमें मेरे पास मीना वर्क की भी आइटम है जो नई लेटेस्ट चल रही है।
अच्छा, हम्म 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 अच्छा, इथे बघू शकताय खूप सुंदर असं वन ट्वेंटीमध्ये हे चोकर सेट आहे.
ये सब वन ट्वेंटी से स्टार्टिंग है।
अतिशय सुंदर आणि नवीन पॅटर्न आलेला आहे चोकरमध्ये. तर एकदम ट्रेंडिंग असं पीस आहे, तुम्हाला एकशे वीसच्या रेंजमध्ये पाहायला मिळेल.
इसमें लॉन्ग चाहिए तो लॉन्ग भी मिलेगा।
अरे वा, लॉंगमध्ये खूप सुंदर रजवाडी टाईप आहे, रजवाडी टाईप.
रजवाड़ी टाइप, पूरा रजवाड़ी। अपने पास टोटल jewellery मिलेगा।
हम्म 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 वाव, अच्छा, मस्त, खूप सुंदर, अतिशय सुंदर.
इसके इयरिंग्स है,
आणि इसका क्या रेंज बोले भैया?
ये टू फिफ्टी से स्टार्टिंग है इसमें,
अच्छा, दोनशे पन्नास रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे साडेतीनशे पर्यंत.
साढ़े तीन सौ तक है।
आणि तुम्ही हे डबल मार्जिन करून सगळी jewellery विक्री करू शकता.
ये देखिए, ये कॉपर बेस आइटम है पूरी।
अच्छा, काळं वगैरे नाही पडणार, फुल guaranteed.
नहीं नहीं बिल्कुल भी नहीं, full guaranteed. Deo perfume use नहीं करना रहता है।
अतिशय सुंदर, मस्त. आणि इथे बघितलात तुम्ही तर असे बॉक्सच्या बॉक्स भरलेले आहेत. तुम्हाला पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये कुठल्याही याच्यामध्ये पाहिजे तेवढी क्वांटिटी मिळेल कुठल्याही व्हरायटीमध्ये. इथे बघू शकताय असे बॉक्सच्या बॉक्स भरलेले आहेत. मिक्समध्ये माल घेऊ शकतो का मग?
हाँ, पाँच हज़ार तक ले सकते हैं मिक्स में।
पाच हजार मिनिमम तुम्ही इथे पाच हजाराची खरेदी केलात तर तुम्हाला सगळे या ठिकाणी होलसेल रेट लागणार आहेत.
Seventy five.
अच्छा, सेवन्टी फाय रुपीजमध्ये तुम्ही स्क्रीनशॉट काढून या, तुम्हाला याच रेटमध्ये ही सगळी jewellery या ठिकाणी खरेदी करता येईल. मात्र तुम्ही होलसेलर असले होलसेलमध्ये jewellery खरेदी केली पाहिजे. तुम्ही सिंगल पीस मागाल तर तुम्हाला या रेटमध्ये मिळणार नाही. हे प्रॉपर होलसेल शॉप आहे. इथे बघितलं तर अतिशय सुंदर सुंदर डिझाईन आहेत, एकदम साऊथ इंडियन jewellery आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल.
ये देखिए, ये कॉम्बो jewellery है, इसका शॉर्ट भी है,
वाव, क्या बात है. हम्म हम्म हम्म
इयरिंग और टीका भी है।
ओके, अतिशय सुंदर,
शॉर्ट
एक नंबर पीस आहे. आणि काय रेंज जाते याची?
ये सब छः सौ रुपये से स्टार्टिंग है।
सहाशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. तुम्ही हजार बाराशेला सहज ही याची विक्री करू शकता.
ये देखो टीका भी है और प्योर कॉपर आइटम है, ये खराब नहीं होता दो दो तीन तीन साल तक।
अच्छा, बिलकुल खराब होणार नाही. तुम्ही जर तुमचं पार्लर वगैरे असेल तर तुम्ही ब्रायडलसाठी रेंटल jewellery खरेदी करण्यासाठी या ठिकाणी येऊ शकता.
इसमें चार सौ डिजाइन है मेरे पास।
चार सौ डिज़ाइन, क्या बात है, ये तो बहुत बढ़िया पीस है, युनिक डिझाईन है, पेंडंट वगैरे बघू शकताय.
यस, ये सब कॉम्बो आइटम है। ये देखिए, इसके शॉर्ट्स भी है, लॉन्ग भी है, इयरिंग्स है, टीका है, सब आइटम मिलेगा।
ओके, हम्म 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 अच्छा, कमीत कमी रेटमध्ये तुम्हाला प्रीमियम क्वालिटीची jewellery भगवती ज्वेलर्समध्ये पाहायला मिळणार आहे. सो या शॉपला व्हिजिट करा आणि अशी सुंदर सुंदर jewellery तुमच्या बिझनेससाठी खरेदी करा. शॉप असेल, शोरूम असेल किंवा नवीन तुम्ही शॉप शोरूम सुरू करणार असाल तर एक बेस्ट ठिकाण आहे तुम्हाला होलसेलमध्ये jewellery खरेदी करण्याचं पुण्यातलं.
ये कॉपर चौकर है, तो नेक फिटिंग आएगा, प्योर कॉपर मटेरियल है।
ओके, ब्राईड स्पेशल म्हणता येईल आपल्याला, किंवा सायडर देखील आपण वापरू शकतो. अशी जर jewellery तुमच्या शॉपमध्ये ठेवलात तर तुम्हाला याच्यामध्ये डबल रेट मार्जिन ठेवून तुम्ही याची विक्री करू शकता आणि खूप प्रॉफिटेबल असा jewellery चा तुम्ही बिझनेस करू शकता. कुठल्याही शहरी भागामध्ये, गावामध्ये तुम्ही असा हा बिझनेस छानपैकी करू शकता. इथे बघू शकताय यांनी काउंटरवर किती व्हरायटी ठेवलेल्या आहेत, एवढ्या व्हरायटी तुमच्या.
ये पूरी वैरायटी, पूरा सेक्शन उसके ही है jewellery का
अच्छा, वो पूरा चोकर सेट का है?
जी, चौकर सेट। ये देखिए कॉपर बेस की आइटम है।
हम्म हम्म.
ये जो आप काम देख सकते हैं ये सब गोल्ड के अंदर जो बनता है उसकी जैसी डिजाइन है। ये गोल्ड की कॉपी आइटम है सब।
अच्छा, Okay okay.
और इसके झुमके भी आप देख सकते हैं,
हम्म हम्म. पूर्ण गोल्ड jewellery च्या डिझाईन्स आहेत, तुम्ही इथे बघू शकता झुमक्यामध्ये, आणि लाईट वेट आहे आणि ओके, आणि काळं वगैरे नाही पडणार, पॉलिश वगैरे नाही जाणार.
एकदम लाइट वेट है और कॉपर मटेरियल है और प्रीमियम क्वालिटी है, बिल्कुल भी नहीं, बिल्कुल कोई कंप्लेंट नहीं आएगा कस्टमर का.
Okay okay.
फिर ये देखिए बॉल के साथ में अपन ने नया चीज़ बनाया है। ये ये अपनी मैन्युफैक्चरिंग आइटम है, only one seventy five का ये, only one seventy five.
हम्म हम्म. okay, ये Wow, क्या बात है. दीड दोन हजाराच्या रेटची jewellery तुम्हाला फक्त वन सेवन्टी फाय म्हणजे बिलो टू हंड्रेड रुपीज या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. हे स्वतः मॅन्युफॅक्चरर आहेत, त्यामुळे तुम्हाला हे सगळी jewellery मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये खरेदी करता येईल.
तो अपन जो रेट बोल रहे हैं यही मिलेगा, ऐसा नहीं कि वीडियो में बोल रहे हैं वो अलग रेट है, ये वही रेट है वन सेवेंटी फाइव।
ओके. हम्म हम्म हम्म. वो कंप्लेन नहीं आना चाहिए बाकी.
नहीं नहीं बिल्कुल भी नहीं आएगा। ये वन सेवेंटी फाइव का तो वन सेवेंटी फाइव में ही मिलेगा।
ओके ओके.
अगर कोई हैवी रेंज है तो हैवी रेंज की आइटम अलग है, क्वालिटी वाइज अलग अलग रेट है।
अच्छा, क्वालिटी वाईज रेट रहता है ना इसका? ओके. तुम्ही जर क्वालिटी कमी जास्त घेतलात एका डिझाईनमध्ये तर त्याच्या रेट वेगवेगळे असतील. आणि या ठिकाणी बघू शकता खूप सुंदर अशी फॅन्सी कॉपर माला आहे, अतिशय सुंदर. काय रेटपासून स्टार्टिंग आहे याची?
ये सब फोर फिफ्टी से स्टार्टिंग है कॉपर के, Premium quality.
अच्छा, एकदम premium quality.
और regular लेंगे तो वन फिफ्टी से स्टार्टिंग है।
Okay okay okay. आणि हे चोकर,
ये चोकर है, ये सब टू फिफ्टी थ्री हंड्रेड।
Wow, खूपच सुंदर क्रिस्टलमध्ये आहे आणि हाताने गुंफलेला आहे. तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकता हँडमेड jewellery आहे. आणि अशा प्रकारच्या सुंदर सुंदर नेक सेट असतील, चोकर सेट असतील, लॉंग माला असतील, तुम्हाला यांच्याकडे सेट वाईज खूप सुंदर अशा प्र प्रकारे खरेदी करता येईल आणि तुमचा छान असा बिझनेस स्टार्ट करता येईल.
ये देखिए ये मंगलसूत्र की पोत है, इसमें शॉर्ट मीडियम लॉन्ग सब मिलेगा।
अच्छा.
और इसमें ये सब प्रीमियम क्वालिटी है, जो वन ग्राम के अंदर बेचते हैं ना वो सब ये क्वालिटी है, देख सकते हैं आप, खराब नहीं होता है ये।
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. हम्म, हम्म, हम्म. अच्छा, खराब नाही होणार हे. अरे वा, एकदम फॅन्सी आहेत आणि कलरफुल आहेत. तुम्हाला तुमच्या साडीच्या ड्रेसच्या मॅचिंगनुसार, घागऱ्याच्या मॅचिंगनुसार अशा प्रकारची पोत तुम्ही घेऊ शकता. आणि हे एकदम फॅन्सी क्रिस्टलचे आहेत, तुम्ही इथे बघू शकता. सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे हे. अशा माळा सुद्धा तुम्हाला यांच्याकडे पाहायला मिळतील. आणि स्टार्टिंग रेंज काय असते मग याच्यामध्ये?
इसमें एटी फाइव फुट से स्टार्टिंग है प्रीमियम में, और रेगुलर फोर्टी फाइव से स्टार्टिंग है।
ओके. हम्म, हम्म. अच्छा, फोर्टी फाय पासून स्टार्टिंग रेंज आहे.
हाँ ये देखिए ये सब फोर्टी फाइव वाली आइटम है, फोर्टी फाइव फिफ्टी।
अच्छा, हे फोर्टी फाय वाले खूप सुंदर आणि खूप टिकतात. मी हे वापरलेले आहेत. तुम्ही बिनधास्त डेली यूज जरी केला थंड गरम पाण्यामध्ये तर काही प्रॉब्लेम येत नाही. तुम्ही कंटाळून फेकून द्याल मात्र ते खराब होणार नाहीत. अशी सुंदर jewellery आहे.
और ये सब माइक्रो के आइटम है।
हां हां, बरोबर, सुंदर. आणि इथे बघू शकताय खूप सुंदर अशा ह्या मंगळसूत्राच्या पोत आहेत आणि खूप टिकतात ह्या पोत.
इथे बघू शकता, मस्त कलरफुल जर तुम्हाला आवडत असेल तर कलरफुल आहेत. त्यानंतर अशा सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या पोती आहेत ज्या तुम्हाला या ठिकाणी एकदम होलसेलमध्ये तुम्ही या ठिकाणी याच्यातले तीन, याच्यातले तीन, याच्यातले तीन असं करून तुम्ही मिक्समध्ये सुद्धा माल घेऊ शकता. असं नाही की तुम्हाला याच्यामध्ये दहा पीस बारा पीस असं घ्यायला पाहिजे. तुम्ही मिक्समध्ये माल काढायचे, पाच हजारपर्यंत खरेदी करायचे तुमच्या दुकानसाठी, तुम्हाला एकदम प्रॉपर होलसेलमध्ये मिळेल. आणि तुम्ही जर यांचे रेग्युलर कस्टमर झाला तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा यांच्याकडून शॉपिंग करू शकता. बरोबर आहे की नाही भैया?
बरोबर है। और इसके मैचिंग पेंडेंट भी मिलेंगे,
अच्छा, मॅचिंग पेंडंट आहेत. पेंडंट दाखवा ना मग थोडंसं.
पेंडेंट भी। ये देखिए, ये जो मैंने पोत दिखाई उसके साथ में मैचिंग पेंडेंट भी है।
अच्छा, हम्म, अच्छा, ये भी मैचिंग जाएगा और ये भी मैचिंग जाएगा.
जैसे कि ये है तो इसके साथ में ये सब मैच कर सकते हैं, मैचिंग जाएगा।
और क्या स्टार्टिंग रेंज है इसका? पूरा क्रिस्टल में दिख रहा है ये.
आ, इसमें वन ट्वेंटी से स्टार्टिंग है क्रिस्टल वाले, और रेगुलर तीस रुपये से स्टार्टिंग है।
अच्छा, हम्म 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 अच्छा, हे खूप सुंदर आहे, एकदम हेवी आहे, अतिशय सुंदर प्रीमियम क्वालिटीचे पेंडंट आपल्याला मॅचिंग पाहिजे असतील, मॅचिंग मॅटमध्ये पाहिजे मॅटमध्ये, त्याचबरोबर
ये गोल्डन टाइप है जो गोल्डन के अंदर मैच होता है।
हम्म हम्म गोल्डन पोतीसाठी सुंदर. आणि हे रेग्युलर.
फिर ये माइक्रो, ये सब इसमें मैच होते हैं।
हम्म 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 बरोबर.
मतलब टोटल jewellery मैचिंग मिल जाएगा मेरे पास।
ओके, इकडे बघितलात तुम्ही तर हे सगळे पेंडंटचे प्रकार आहेत. त्यांनी पूर्ण यांचा जो डिस्प्ले टेबल आहे त्या टेबलवर असे पेंडंट ठेवलेले आहेत. आणि याच्यामध्ये तुम्हाला जवळपास किती व्हरायटी आहे त्याच्यामध्ये?
इसमें आठ सौ नौ सौ वैरायटी पेंडेंट में,
अच्छा, आठशे नऊशे व्हरायटी आपल्याला पेंडंटमध्ये पाहायला मिळतील.
अपन कवर नहीं कर सकते, ये पूरा पेंडेंट का ही आइटम है।
अच्छा, हे पूर्ण पेंडंट आहेत.
ये टोटल पेंडेंट की आइटम है, अमेरिकन jewellery सब,
हम्म हम्म सगळंच दाखवणं पॉसिबल नाही आहे व्हिडिओमध्ये. सगळंच दाखवायचं म्हटलं तर आपला व्हिडिओ मोठा होतो.
तो अमेरिकन डायमंड्स की भी आइटम है।
अशा प्रकारचे तुम्ही बघू शकताय एडीमधले पेंडंट आहेत. हे सध्या खूप ट्रेंडमध्ये असलेले पेंडंट आहेत एडीमध्ये, क्रिस्टलमध्ये. तर याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तेवढ्या क्वांटिटी वेगवेगळ्या डिझाईनमध्ये पाहायला मिळतील. इथे बघू शकताय, अतिशय सुंदर. फ्रेंड्स, आपल्याला भगवती ज्वेलर्समध्ये रेग्युलर फॅन्सी jewellery तर मिळेलच, जे की आपल्याला दहा रुपयापासून मिळते. त्यानंतर अशा प्रकारची आपल्याला एकदम ट्रेडिशनल महाराष्ट्रीयन jewellery देखील पाहायला मिळेल. याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. तुम्हाला साधी पाहिजे साधी, मीडियम रेंजमध्ये मीडियम पाहिजे तर, आणि याच्यामध्ये वन ग्रॅमसुद्धा तुम्हाला महाराष्ट्रीयन ट्रेडिशनल jewellery पाहायला मिळेल. इथे बघू शकता हे हे सगळे ठुशीचे प्रकार आहेत. ठुशीमध्ये तुम्हाला चाळीस पन्नास रुपयापासून स्टार्टिंग रेंज सुरू होते आणि तुम्हाला पाहिजे त्या व्हरायटीमध्ये तुम्हाला सगळी jewellery पाहायला मिळेल. आणि इथे बॉक्सच्या बॉक्स तुम्ही इथे बघू शकता भरलेले आहेत. पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्ही या ठुश्या खरेदी करू शकता तुमच्या बिझनेससाठी. आणि इथे बघू शकताय अशा प्रकारचा साज आहे कोल्हापुरी, एकदम फॅन्सी आहे. आणि तुम्हाला ट्रेडिशनल पाहिजे तर ट्रेडिशनल पण पाहायला मिळेल. याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या साईज आहेत. आणि साजची काय किंमत स्टार्टिंग आहे आपल्याकडे?
Eighty five.
Eighty five. इथे बघू शकता एकदम ट्रेडिशनल असा हा साज आहे महालक्ष्मीचा. आणि याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या पेंडंटच्या वगैरे डिझाईन दिलेल्या आहेत. खूप सुंदर jewellery म्हणजे अनलिमिटेड jewellery च्या व्हरायटी आपल्याला या शॉपमध्ये पाहायला मिळतील. असे बॉक्सच्या बॉक्स भरलेले आहेत विक्रीसाठी, तुम्हाला पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये घेऊन जाऊ शकता. त्याचबरोबर अशा प्रकारची ऑक्सिडाइज्ड jewellery देखील आपल्याला या शॉपमध्ये पाहायला मिळेल. इथे बघू शकता ठुशी आहेत, कोल्हापुरी साज आहे, जे आपला सिल्वर काठपदर साडीवर आपल्याला खूप सुंदर दिसते. आणि इथे बघू शकता हे वन ग्रॅममधली ठुशी आहे. अतिशय सुंदर प्रीमियम क्वालिटीची गादी दिलेली आहे याला, तुम्ही इथे बघू शकता. आणि याच्यामध्ये सुद्धा डिझाईन आहेत आणि अतिशय सुंदर दिसतात. आपण जर हे कॅरी केलं आपल्या कुठल्याही साडीवर, पैठणीवर, तर हे वन ग्रॅममध्ये आहे हे ओळखायला सुद्धा येणार नाही. एकदम ओरिजिनल सोन्याच्या वाटतात ह्या jewellery सगळ्या. इथे बघू शकता खोपा आहे, तुम्हाला जर काही असं पाहिजे असेल खोप्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या लहान मोठ्या साईज बघायला मिळतील पाहिजे त्या रेंजमध्ये. अतिशय सुंदर लग्न कार्यात आणि फोटोशूटसाठी अशी अशा प्रकारची jewellery खूप डिमांडिंग असते. फोटोशूटसाठी खूप डिमांड असते. तुमचं जर पार्लर वगैरे असेल आणि तुम्हाला अशी jewellery खरेदी करायची असेल तर तुम्ही नक्की या शॉपला व्हिजिट करा. अनलिमिटेड व्हरायटीमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या jewellery पाहायला मिळतील.
ये कॉपर jewellery है जो शॉर्ट मंगलसूत्र है.
अच्छा.
इसमें मेरे पास लॉन्ग पट्टी में ये सब वैरायटी मिलेंगी.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, ओके ओके.
देखिए डमरू में है.
हम्म, वन ग्रॅममध्ये येते काय?
हाँ, ये वन ग्राम टेम्पल jewellery जो बोलते हैं ना, वो सब आइटम है.
ओके ओके. हम्म, हम्म. पॉलिश वगैरह नहीं जाएगा इसका?
टेम्पल बिल्कुल ख़राब नहीं होता, ये प्रीमियम क्वालिटी है सब, ये आप देख सकते हैं.
ओके ओके. हम्म, हम्म. खूपच सुंदर, मस्त. आणि काय स्टार्टिंग रेंज आहे मग याच्यामध्ये?
इसमें थ्री सेवेंटी फाइव से स्टार्टिंग है और साइज़ के ऊपर प्राइस है अलग अलग.
अच्छा, थ्री सेवन्टी फाय पासून. ओके, साईजनुसार प्राईज आहेत टेम्पल jewellery मध्ये. तुम्ही इथे बघू शकताय जशा ओके सोन्याच्या जशा डिझाईन असतात मंगळसूत्राच्या अगदी तशा डिझाईन आहेत.
ये आप देख सकते हैं कंप्यूटराइज मनी है पूरा
आणि तुम्हाला तीनशे सत्तर रुपयापासून याची स्टार्टिंग रेंज पाहायला मिळेल. आता हे जर तुम्ही व्हिडिओमध्ये मी सांगते म्हणून तीनशे सत्तरला मागितला तर मिळणार नाही. जशा साईज आहेत तशा साईजप्रमाणे याच्या रेट आहेत. अतिशय सुंदर बघू शकताय कसलं जबरदस्त असं पेंडंट आहे याचं.
ये पट्टी में.
आणि डिझाईन एकदम शो सोन्याच्या शोरूममध्ये जशा डिझाईन असतात अगदी सेम तशा. आणि फिनिशिंग सुद्धा एकदम छान दिलेली आहे याची. पेंडंटचा डिझाईन.
इसमें हर वीक मेरे पास डिजाइन नया मिलेगा.
ओके, कितना वैरायटी है इसमें?
इसमें तीन सौ वैरायटी रहती है और हर वीक नए डिजाइन मिलेगी आपको. कि आज ये दिखा रहा हूँ तो ये कंपलसरी नहीं कि वो की वो आइटम मिलेगी, उसमें नया नया आता रहता है.
अच्छा. हम्म, हम्म. अच्छा. आणि
इसमें रजवाड़ी में अपन ने नया बनाया चीज़ है, मैन्युफैक्चरिंग आइटम है अपनी.
वाव, एकदम लाईट वेट आहे, खूप सुंदर दिसतंय. रजवाडी मंगळसूत्र सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे.
ये सेवन हंड्रेड एट हंड्रेड से स्टार्टिंग रेंज है.
ओके, खूपच सुंदर तुम्ही इथे बघू शकताय, मस्त. आणि अशा प्रकारचे सुंदर सुंदर वन ग्रॅममध्ये फॉर्मिंगमध्ये मंगळसूत्र पाहिजे असतील, मॅट फिनिशमध्ये पाहिजे असतील तर भगवती इमिटेशन या jewellery शॉपला व्हिजिट करा. तुम्हाला विथ इयरिंग्स वगैरे हे सगळं कलेक्शन पाहायला मिळेल.
ये फॉर्मिंग jewellery वन ग्राम की,
Wow, forming one gram jewellery, अगदी सोन्याचं वाटतं हे डिझाईन, खूप सुंदर मस्त. आणि अजिबात पॉलिश वगैरे नाही जात, फक्त हम्म, हम्म.
कुछ भी खराब नहीं होगा दो दो तीन तीन साल तक. Do परफ्यूम यूज नहीं करना रहता है.
बस.
और ये जो गोल्ड के अंदर जो काम होता है ना, सिलाई वगैरह, ये सब वैसी सिलाई है, एकदम प्रीमियम क्वालिटी और फिनिशिंग वाला चीज़ है.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा अच्छा, प्रीमियम क्वालिटी, गॅरंटी देऊन आपण विक्री करू शकतो याची.
फुल गारंटी दे सकते हैं एक साल की.
हो, आणि दोन तीन पट रेट लावून याच्यावर तुम्ही विक्री करू शकता. एक्सचेंज पॉलिसी सुद्धा ठेवून तुम्ही ह्याची विक्री करू शकता.
सात सौ आठ सौ रुपये से स्टार्टिंग रेंज है इसमें.
हम्म, हम्म. आणि खूप प्रॉफिटेबल बिझनेस असतो वन ग्रॅम jewellery चा.
ये आप देख सकते हैं पट्टे में
हम्म, हम्म. पट्टी मंगळसूत्रामध्ये खूप साऱ्या डिझाईन आहेत, एकदम ट्रेडिशनल महाराष्ट्रीयन. हे बघा, आणि तुम्हाला अशा प्रकारचे पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये वेगवेगळ्या डिझाईनमध्ये हे मंगळसूत्र मिळतील.
ये शॉर्ट मंगलसूत्र वन ग्राम का, इसकी आपकी चेन की क्वालिटी अगर देख सकते हैं कैमरे में।
वाव, मस्त. हम्म, हम्म, हम्म. ते हातात घेतलं की लगेच लक्षात येतं आणि कस्टमर खरेदीला आले तर तुम्हाला हातात घेतलं की ते लगेच याची प्राइस देऊन जातील. एवढं सुंदर आणि प्रीमियम क्वालिटीचं मंगळसूत्र आहे.
Necklace total item one gram की मिलेगी अपने पास।
अच्छा, हे वन ग्रॅमचंच आहे का?
हम्म जी, इसमें दो सौ तीन सौ डिजाइन है अलग अलग।
हो, मस्त. अच्छा, वन ग्रॅम नेक सेटमध्ये अगदी नाजूक छान आहेत आणि याच्यामध्ये खूप साऱ्या डिझाईन आहेत, तुम्ही इथे बघू शकताय. आणि पाहिजे तेवढ्या तुम्हाला क्वांटिटीमध्ये या ठिकाणी माल खरेदी करू शकता. असं बॉक्सच्या बॉक्स भरलेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता. इथपासून तिथपर्यंत हे सगळे वन ग्रॅम ज्वेलरीचे बॉक्स भरलेले आहेत.
ये पंद्रह रुपये से लगा के बीस रुपये तक की रेंज है।
अच्छा, कानातले.
और कान के इसमें दो सौ डिजाइन है और प्रीमियम क्वालिटी है सब एकदम।
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, कर्णफूल.
ये देख सकते हैं आप, क्वालिटी दिखा सकते हैं कस्टमर को।
वाव, खरंच फार सुंदर आहे आणि डिझाईन एकदम युनिक आहे. अशा डिझाईन सहसा मार्केटमध्ये बघायला मिळत नाहीत. मात्र आपल्याला भगवती इमिटेशन jewellery या होलसेल ज्वेलरी शॉपमध्ये, जे की रविवार पेठमध्ये गुलाबचंद ज्वेलर्सच्या साईडला अगदी हे शॉप आहे, या शॉपमध्ये पाहायला मिळतील. आणि तुम्ही इथे बघू शकताय, तुम्ही याच्यातल्या तीन तीन चार चार पीस सुद्धा खरेदी करू शकता.
ये पूरा उसी का रेंज है,
असं नाही की कंपल्सरी बॉक्स टू बॉक्स घ्यायला पाहिजे. आणि मागे सगळे याचेच बॉक्स भरलेले आहेत.
ये टोटल उसी की आइटम है, ये देख सकते हैं आप।
ओके, आणि किती डिझाईन आहेत मग याच्यामध्ये?
इसमें पाँच सौ डिजाइन है
अच्छा, पाचशे डिझाईन्स तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळतील.
और अठारह से बीस रुपए तक की रेंज है, पंद्रह से बीस रुपए की रेंज, इससे ऊपर एक भी रेंज नहीं है, लास्ट बीस रुपए तक है।
अच्छा, एकदम स्वस्त, पंधरा वीस रुपयाला खरेदी आहे याची. तुम्ही वीस चाळीस रुपये साठ रुपये सुद्धा विकू शकता हे.
फिर उसमें अगर एक कान की बाली चाहिए तो बाली भी कस्टमर को मिलेगी,
अच्छा, हम्म, हम्म. अशा प्रकारच्या बाली पॅटर्नमध्ये पण आहेत. आणि याची काय रेंज असते मग?
बीस रुपये पच्चीस रुपये।
अच्छा, एकदम स्वस्त आहे हे शॉप होलसेलमध्ये. क्वांटिटी जर तुम्ही परचेस केला तुमच्या दुकानासाठी तर खूप प्रॉफिट देणारा बिझनेस आहे.
बहुत से आइटम है जो पंद्रह रुपये से स्टार्ट है, ये देखिए पंद्रह रुपये वाले आइटम है।
हे पंधरा रुपयाला. मस्त. स्क्रीनशॉट काढून घेऊन या, तुम्हाला याच रेटमध्ये मिळेल. व्हिडिओमध्ये एक रेट आणि इथे आल्याच्या नंतर एक रेट असं नाही. इथे बघू शकताय, खूप सुंदर आणि ट्रेंडिंग आहेत हे सगळे इयरिंग्स.
ये देखिए ये बड़ी रिंग है जो ट्वेंटी ट्वेंटी फाइव की रेंज है।
हम्म, हम्म, हम्म. हे खूप चालतात गावाकडे वगैरे.
किसी को अगर नया शॉप करना है तो वो भी अपने पास से समझ सकते हैं सब वैरायटी कैसे किया, कौन से एरिया में क्या बिकता है और कौन सा माल स्टार्टिंग में रखना है, वो अपन पूरा गाइड करेंगे, उनको समझा के अपन करेंगे वो।
हम्म, हम्म. ओके ओके. और जो अपने पास वैरायटी है दूसरे शॉप में जाने की ज़रूरत नहीं, पूरा वैरायटी मेंटेन करते हो.
बिल्कुल पूरी वैरायटी मिल जाएगी अपने ग्राउंड फ्लोर और फर्स्ट फ्लोर पे पूरी टोटल वैरायटी है।
ओके ओके.
हेयर एसेसरीज है, कॉस्मेटिक है, बैंगल्स है, और उसमें भी टोटल वैरायटी है।
हम्म, हम्म. ओके.
कॉपर का, वन ग्राम का, American diamonds, oxidise, total jewellery मिलेगा।
हम्म, हम्म, हम्म. ओके, म्हणजे तुम्हाला जर तुमचं ऑलरेडी शॉप असेल तर तुम्ही या शॉपला नक्कीच व्हिजिट करा. म्हणजे तुम्हाला यांच्या ज्वेलरीच्या व्हरायटी जेव्हा बघचाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की यांच्याकडची jewellery पण छान आहे, व्हरायटी छान आहे, डिझाईन छान आहे आणि रेट पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रेट पण चांगले आहेत. आणि तुम्ही जर नवीन शॉप सुरू करणार असाल तर तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा, सगळं मार्केट फिरा, आणि या दुकानमध्ये व्हिजिट करा, सगळं मार्केट फिरून मग या दुकानात खरेदी करायचं नाही की ठरवा. अतिशय सुंदर प्रीमियम क्वालिटीची jewellery तुम्हाला एकाच छताखाली या ठिकाणी मिळणार आहे. तुम्हाला या ठिकाणी आला jewellery च्या शॉपच्या ओपनिंगसाठी तर तुम्हाला दुसरीकडे कुठेही जायची गरज नाही. तुम्हाला हेअर ॲक्सेसरीज मिळतील, कॉस्मॅटिक्स मिळतील, jewellery च्या सगळ्या व्हरायटी तुम्हाला या ठिकाणी मिळतील.
अपने पास बैंगल में टोटल वैरायटी है, बेंटेक्स है, वन ग्राम है, कॉपर है, रजवाड़ी है और फैंसी बैंगल्स भी है और American diamonds, Total variety मिलेंगे।
ओके. हम्म, हम्म. अच्छा, हे okay. हम्म, हम्म. काय स्टार्टिंग आहे याच्यामध्ये?
और इसमें फिफ्टी फाइव से स्टार्टिंग है बेंटेक्स में।
अच्छा, फक्त पंचावन्न रुपयापासून बेंटेक्स बांगड्या मिळतील.
और ब्रांड की आइटम है, छः महीना कस्टमर यूज़ कर सकता है, ये ख़राब नहीं होती है लॉन्ग टाइम तक।
हम्म, हम्म. अतिशय सुंदर तुम्ही इथे बघू शकता आणि अगदी लाईट वेट बांगड्या आहेत आणि याच्यामध्ये सगळ्या साईज वगैरे मिळतील आणि क्वांटिटी पाहिजे तेवढ्या मिळतील. इथे बघू शकताय सगळे हे बॉक्सच्या बॉक्स भरलेले आहेत. त्यांच्या बॅक साईडला बघा हा सगळा स्टॉक आहे.
इसमें आप देख सकते हैं तीन हज़ार वैरायटी इसमें सब सैंपल लगे हुए हैं।
ओके, म्हणजे बांगड्यांमध्ये यांच्याकडे तीन हजार प्लस व्हरायटी आहेत. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर. आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या रेट आहेत. याचे काय रेट असतील मग?
ये सिक्सटी फाइव।
सिक्स्टी फायला, पासष्ट रुपयाला आहे. तुम्ही दीडशे रुपयाला आरामात याची विक्री करू शकता आणि गॅरंटीनं विकू शकता हा माल सगळा तुम्ही.
फिर ये देखिए सेवेंटी फाइव से स्टार्टिंग है इसमें।
हम्म, हम्म. कसंही वापरलं तर ह्या डेली जरी वापरल्या तर बांगड्या गरम पाण्यात सुद्धा खराब होत नाही.
एक किला बंगड़ी सिक्सटी फाइव
हम्म, हम्म. फक्त पासष्ट रुपयाला तुम्ही शंभर रुपये दीडशे रुपये या रेटमध्ये विकू शकता. तुमच्या एरिया वाईज रेट तुम्ही याचे लावू शकता.
आराम से सेल
नवीन दुकान तुम्ही सुरू करणार असाल तर तुम्हाला या ठिकाणी रेट वगैरे कसं लावायचं याचं सगळं गायडन्स केलं जाणार आहे.
ये वन ग्राम आइटम है, ये वन ग्राम की आइटम है।
अच्छा, वाव, मस्त.
ये अपने पास वन फोर्टी फाइव से स्टार्टिंग है।
वन फोर्टी फाय, खूप सुंदर, खूप सुंदर.
ये वन फोर्टी फाइव की बैंगल्स है।
इथे बघू शकताय.
इसमें आप जैसी वैरायटी लेंगे उस टाइप के हिसाब से प्राइस अलग अलग।
हम्म, हम्म, हम्म.
इसकी शाइनिंग आप देख सकते हैं और एज it is एक साल चलती है ये आइटम।
हां, बघू शकताय. हां, आणि सिंगल बांगडी आपण डेली सुद्धा वापरू शकतो, ऑफिससाठी जाण्यासाठी किंवा घरी सुद्धा वापरू शकतो. खूप सुंदर दिसतील आणि लग्न कार्यामध्ये तुम्ही बांगड्यांच्या आतमध्ये सुद्धा या बांगड्या वापरू शकता. सुंदर.
इसमें टू पीस, फोर पीस और सिक्स पीस तीनों वैरायटी।
हम्म, हम्म, हम्म. हॉट सेलिंग प्रोडक्ट आहे हा यांच्या दुकानमधला. बांगड्या खूप छान यांच्याकडे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये मिळतात.
मस्त फॅन्सी बांगडे यांच्याकडे सगळ्या प्रकारचे आपल्याला मिळणार आहेत. टोटल आयटम आहेत. इथे बघा, हे असं ब्रायडलसाठी जर तुम्हाला काही कलेक्शन पाहिजे असेल, हे कलेक्शन देखील यांच्याकडे आहे, एकदम प्रीमियम. याची काय रेट असणार आहे?
ये फोर फिफ्टी से स्टार्टिंग।
फोर फिफ्टीचे. ओके. आणि याच्यामध्ये डिझाईन पण असतील ना वेगवेगळ्या?
बहुत बहुत डिजाइन है। ये सैंपल अपन ने रखे खाली, ये आप देख सकते हैं सब वैरायटी है।
हां हां हे बघा, ह्याच्यातल्या डिझाईन वेगवेगळ्या खूप साऱ्या स्टॉक आहे.
इसमें अलग अलग डिजाइन है बहुत सारी।
हम्म, हम्म, हम्म.
ये फैंसी बैंगल्स है जो प्रीमियम क्वालिटी में होती है, आप देख सकते हैं सैंपल।
अच्छा, हे सॅम्पल फॅन्सी बांगड्या, ह्या थोड्या क्वालिटी प्रीमियम दिसते याची.
हाँ, इसमें वन ट्वेंटी से स्टार्टिंग है, only one twenty से स्टार्टिंग है।
काय स्टार्टिंग आहे याची? अच्छा, one twenty rupees. वाव, इथे बघू शकताय, खूप सुंदर. हे ऑफिस वेअरसाठी खूप सुंदर कडे दिसतात. आजकाल खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, डेली वेअर करू शकतो आपण हे कडे वगैरे. आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला पुष्कळ डिझाईन वगैरे पाहायला मिळतील. अतिशय सुंदर बांगड्यांचे प्रकार आहेत. मला विचाराल तर हे बांगड्याचा प्रकार मला खूप आवडलेला आहे. एकदम लाईट वेट आहे, मस्त, आणि काहीतरी युनिक डिझाईन आहेत. अशा डिझाईन तुम्हाला सहसा मार्केटमध्ये बघायला मिळत नाहीत. इथे बघा, एडीमध्ये खूप छान मस्त.
ये सिंगल कड़ा भी पहन सकते हैं ऑफिस में, और बैंगल्स टाइप यूज़ करना है बैंगल्स टाइप यूज़ भी कर सकते हैं, और साइज एडजस्टेबल है।
हां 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 ओके. हम्म, हम्म, हम्म.
ये जो गोल्ड के अंदर मिलती है वो सब डिजाइन है,
इन शॉर्ट आपके पास बँगल्स का पूरा व्हरायटी है.
पूरा वैरायटी। कस्टमर मतलब संतुष्ट हो जाएगा, उनको टोटल वैरायटी मिल जाएगी।
हां, तुम्ही जर इथे आलात तर तुम्हाला सगळ्या व्हरायटी पाहायला मिळतील. त्यासाठी एकदा शॉपला व्हिजिट करा आणि आल्याच्या नंतर तुम्ही ठरवा की तुम्हाला खरेदी करायचं की नाही. मला माहिती आहे शंभर टक्के तुम्हाला इथला माल आवडणार आहे आणि तुम्ही पाच हजाराच्या खरेदीला आलात तर पंचवीस हजाराची नक्कीच खरेदी तुम्ही या ठिकाणी करणार आहेत. आणि खरेदी केलं तर तुमचं नुकसान होणार नाही. तुम्ही त्याच्यामध्ये दुप्पट तिप्पट मार्जिन ठेवून तुमच्या दुकानात त्याची विक्री करू शकता, छान बिझनेस सेट करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचे कस्टमर खूप सॅटिस्फाईड होणार आहेत, कारण कमी रे रेटमध्ये तुम्ही अशी प्रीमियम क्वालिटीची jewellery त्यांना विकणार आहात. त्याचबरोबर तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे यांच्याकडे सगळ्या प्रकारचे कॉस्मेटिक्स आहेत जे तुम्हाला तुमच्या शॉपमध्ये विक्रीसाठी खूप जरुरीचे असतात. तुम्हाला कॉस्मेटिकमध्ये पण सगळ्या व्हरायटी यांच्याकडे पाहायला मिळतील. कॉम्स असतील, नेलपेंट असतील, पावडर असतील किंवा इतरही जे काही वस्तू असतात त्या सगळ्या तुम्हाला कॉस्मेटिकमध्ये यांच्याकडे मिळतील.
डिओ परफ्यूम
आणि अशा प्रकारच्या डेली वेअरचे आपले गोट पण आहेत त्यांच्याकडे प्लास्टिकमध्ये वगैरे. याच्यामध्ये सुद्धा खूप सारी रेंज दिसते मला यांच्याकडे. म्हणजे या दुकानात आलं की आपल्याला दुसरीकडे जायची गरजच नाहीये. म्हणजे सगळे टोटल आयटम आपल्याला विक्रीसाठी लागणारे आपल्या दुकानासाठी मिळणार आहेत. काय स्टार्टिंग आहे याच्यामध्ये?
इसमें बारह पंद्रह रुपये से स्टार्टिंग है
अच्छा, म्हणजे एकदम लो रेंजपासून स्टार्टिंग आहे बँगल्समध्ये.
और थर्टी फाइव तक है।
ओके, खूप सुंदर आहेत आणि सगळ्या नवीन डिझाईन दिसत आहेत या.
अपने पास दोनों टेस्ट है, जो गांव साइड में बिकता है वो भी टेस्ट है और सिटी साइड में बिकता है वो भी टेस्ट है
अच्छा, हर कोई कस्टमर आ सकता है आपके पास.
जी। हाँ, ये वेलवेट कलेक्शन है, इसमें भी टोटल कलर्स मिलेंगे।
हम्म हम्म हम्म.
ये आप देख सकते हैं पूरा ऊपर ये वेलवेट का ही है,
ओके. हम्म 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 हम्म.
वहाँ पे भी देख सकते हैं पूरा वेलवेट का है। जो कलर चाहिए वो सब कलर मिल जाएंगे, सेपरेट कलर चाहिए तो सेपरेट कलर भी मिल जाएंगे।
पाहिजे पाहिजे तेवढी क्वांटिटी मिळेल, क्वांटिटीचा काहीच इश्यू नाही आहे. या शॉपमध्ये या, आरामात वेळ काढून या आणि भरपूर व्हरायटी आहेत, पहा आणि मग खरेदी करा.
फ्रेंड्स, आपल्याला भगवती इमिटेशन ज्वेलरीमध्ये तर ज्वेलरीच्या सगळ्या व्हरायटी मिळतातच, त्याचबरोबर या ठिकाणी इथे बघू शकताय हेअर ॲक्सेसरीजमध्ये खूप साऱ्या व्हरायटी आहेत. तुम्हाला पाहिजे तशा अशा प्रकारच्या फॅन्सी हेअर पिन आहेत, त्यानंतर अशा प्रकारचे अंबाडे आहेत, ब्रोच आहेत. इथे बघू शकता हे हेअर डेकोरेशनचं सगळं साहित्य आपल्याला यांच्याकडे पाहायला मिळतील. हेअर ब्रोचमध्ये क्रिस्टल आहेत, फ्लोरल आहेत, सगळ्या व्हरायटी याच्यामध्ये जे ट्रेंडमध्ये आहेत त्या सगळ्या आहेत. इथे बघू शकता अशा प्रकारचं फॅन्सी हेअर ॲक्सेसरीज आपल्याला या शॉपमध्ये पाहायला मिळेल. त्यानंतर इथे बघू शकता अशा प्रकारचे क्लचर आहेत. क्लचरमध्ये खूप साऱ्या व्हरायटी आपल्याला इंडियन, त्यानंतर इम्पोर्टेड सगळ्या व्हरायटी आपल्याला पाहायला मिळतील. हा सगळा स्टॉक आहे, याच्यामध्ये सुद्धा डिफरंट डिफरंट व्हरायटी आहे. तुम्ही इथे बघू शकताय. तुम्हाला पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये या ठिकाणी माल परचेससाठी तुम्ही येऊ शकताय आणि तुमचा छान असा बिझनेस तुम्ही सेट करू शकताय. इथे बघू शकताय अशा प्रकारच्या आपल्याला हेअर क्लच आपल्याला या ठिकाणी एकदम प्रीमियम क्वालिटीच्या पाहायला मिळतील. त्यानंतर अशा प्रकारच्या तुम्ही मेटलमध्ये तुम्ही व्हरायटी बघू शकताय. इथे बघू शकताय ह्या सगळ्या हेअर पिन वगैरे आहेत. अशा प्रकारच्या स्टोनमध्ये वगैरे जर पार्टीवेअर जर तुम्हाला पाहिजे असतील, फंक्शन वेअर ते सुद्धा आहेत. लग्नसराई सीझन सुरू आहे तर लग्नसराईमध्ये अशा प्रकारचं कलेक्शन खूप लागतं, तुम्ही इथे बघू शकताय. हे सगळं हेअर ॲक्सेसरीजचं सेक्शन आहे या ठिकाणी. अशा प्रकारचे फॅन्सी हेअर ब्रोच आहेत, अशा प्रकारचे बघू शकताय. लहान मुलींसाठी हेअर बेल्ट पाहिजे असतील तर हेअर बेल्ट आहेत. क्रंचीज पाहिजे असतील तर क्रंचीजमध्ये या ठिकाणी तुम्ही इथे बघू शकताय खूप साऱ्या व्हरायटी आहेत. असे फॅन्सी बोज आहेत. त्यासाठी तुम्ही एकदा शॉपला व्हिजिट केला तर तुम्हाला हे सगळं कलेक्शन एकदम होलसेल प्राईसमध्ये पाहता येईल, खरेदी करता येईल. सो फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण पुण्यातलं खूप मोठं खूप प्रसिद्ध असं भगवती इमिटेशन हे होलसेल ज्वेलरी शॉप आजच्या व्हिडिओमध्ये एक्सप्लोअर केलेलं आहे. खूप साऱ्या व्हरायटी आम्ही ज्वेलरीच्या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सगळ्याच व्हरायटी दाखवणं पॉसिबल नाही कारण आपला व्हिडिओ मोठा होईल. तुम्हाला जर खरे यांच्याकडे होलसेलमध्ये ज्वेलरी खरेदी करायची असेल तर यांच्या शॉपला तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा आणि शॉपला येणं जर तुम्हाला पॉसिबल नसेल तर व्हिडिओ कॉल करून यांची ज्वेलरी तुम्ही घरबसल्यासुद्धा तुमच्या बिझनेससाठी ऑर्डर करू शकता. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं कलेक्शन कसं वाटलं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण इथून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळतील. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू, नंतर भेटू अशाच एका छानशा माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.